अर्थात कामाच्याबद्दल म्हटलं तर कोणत्याही आंधळ्या माणसाला जरी तुम्ही विचारलं तर तो सांगेल की अजितदादांनी या शहराचं कायापालट केलेलं आहे, अजितदादा या शहराचे शिल्पकार आहेत किंवा अजितदादाची काम करण्याची पद्धत, त्यांची बोलण्याची शैली, त्यांचा प्रशासनावर असलेला वचक किंवा महाराष्ट्रामध्ये जो नावलौकिक मिळालं आज आपल्याला, महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये नाव झालं pimpri चिंचवडचं. सुधारचा विषय येतच नाही, कारण आम्ही जो माणूस चुकतो तो सुधारणा करतो ना. आम्ही आमचं तेव्हा पण ठाम मत होतं, आजही आमचं ठाम मत आहे की आम्ही त्यावेळेलाही चुकलो नव्हतो, आजही चुकलो नाही. आता तर आम्ही सत्तेत नाही, निर्णय घेत नाही, त्यामुळे चुकायचा प्रश्न येत. जनमानसासाठी झटणारा नेता जर पाहिला असेल तर अजित पवारसारखा माणूस राज्यामध्ये नाही. अहो रात्री 12-12 वाजता कार्यक्रम उरकायचे आणि सकाळी 6 वाजता. आता परवाचंच उदाहरण घ्या, ज्यावेळेला इथं त्यांनी घड्याळ पाहिलं, म्हणले आता 4:30 वाजलेत ना, उद्या सकाळी 6 वाजता येतो. सकाळी 6ला डॉट 6 वाजता दादा तिथं. आणि दादांची एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही त्यांना एवढीशी चिठ्ठी द्या, नाही तर 4 पानं एवढी हातभर द्या, संपूर्ण वाचून काढतात आणि वाचून काढल्यानंतर इमिडिएट त्याला रिप्लाय पण असतो. अर्थात ह्या कामाच्या कार्यशैलीमुळे पाहिलं तर त्यांनी आज सगळ्यांना मागं सोडून दिले दादांनी, एवढं चांगल्या पद्धतीने ते काम करतात.